तुम्ही कधी सापांचे प्रजनन पाहिले आहे का? रोजच्या जीवनात आपल्या घराभोवती किंवा रस्त्यावरून तसेच जंगल परिसरातून जात येत असताना आपल्याला बरेच लहान मोठे साप सरपटताना दिसत असतात. परंतु साप त्यांच्या प्रजनन प्रक्रियेत असताना त्यांना बघणे काहीसे दुर्मिळ असते. कारण काही साप हे प्रजनन काळात लोकवस्त्यांपासून दूर शांत ठिकाणी जाऊन प्रजनन करतात, तर काही सापांचा प्रजननाचा विन हंगाम हा ठरलेला असतो. त्यामुळे साप प्रजनन प्रक्रियेत दिसून येणे फारसे कठीण असते. आज आपण अशाच एका प्रजनन अवस्थेतील घोणस जातीच्या जोडीचा व्हिडिओ बघणार आहोत आणि त्यांना प्रजनन प्रक्रियेविषयी थोडी माहिती देखील घेणार आहोत. घोणस साप हा भारतीय चार प्रमुख विषारी सापांपैकी एक असून तो सहज आपल्या परिसराभोवती दिसून येतो. हा साप प्रामुख्याने थंडीच्या कालावधीत प्रजनन करतो. जेव्हा घोणस सापाच्या संभोगाचा हंगाम येतो तेव्हा नर साप हा मादीने सोडलेल्या फेरोमन नावाच्या सुगंधी द्रव्याचा पाठलाग करतो आणि मादी घोणस नर जोडीदारांना आकर्षित करण्यासाठी बाहेर पडते. एकदा नराला ग्रहणक्षम मादी सापडली की तो हनवटी घासणे, गुंडाळणे किंवा हलके चावणे यासारखे प्रकार करू लागतो, अशी माहिती सर्पमित्र सुकृत गोटसकर यांनी दिली. असेच काहीसे दृश्य आपल्याला वरील व्हिडिओमधील देखील दिसत असेल. ही नर साप मादीच्या मानेवर हळूवार त्याच्या हनुवटीने स्पर्श करत आहे. तसेच मादीच्या शेपटीभोवती आपली शेपटी गुंडाळून त्याचे क्लोआकस संरक्षित करत आहे. 27 जानेवारी रोजी संध्याकाळी खालापूर तालुक्यातील निओ रेसिडेन्सी कॉम्प्लेक्समधून असाच एक स्नेक रेस्क्यूचा फोन खोपोलीतील सर्पमित्र विजय भोसले यांना आला. दोन घोणस जातीचे विषारी साप असल्याची माहिती विजय भोसले यांनी खालापूर सर्पमित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवली. माहिती मिळताच खोपोलीतील सर्पमित्र सुकृत गोटसकर व सर्पमित्र सुशील गुप्ता रेस्क्यू कॉलवर रवाना झाले. रेस्क्यू स्पॉटवर पोहोचल्यावर त्यांच्या लक्षात आले की तिथे एका आडोशाला असलेल्या गवतामध्ये दोन घोणस साप प्रजनन प्रक्रियेत होते. ते पाहताच सुशील गुप्ता आणि सुकृत गोटसकर यांनी तिथे उभे असलेल्या सर्व व्यक्तींना त्या जागेपासून थोडेसे अंतर ठेवून उभे राहण्यास सांगितले आणि त्या सापांची प्रजनन प्रक्रिया पूर्ण होण्याची वाट पाहिली. वाट पाहत असताना सुकृत गोटसकर आणि सुशील गुप्ता यांनी तेथील नागरिकांशी संवाद साधला. तेव्हा त्यांना समजले की तेथील रहिवासी प्रवीण काळे हे त्यांच्या मित्रांसोबत त्यांच्या रेसिडेन्सी आवारात फिरत असताना त्यांच्या गवतामध्ये काहीतरी हालचाल होत असल्याचे जाणवले. त्यांनी जवळ जाऊन पाहिले तेव्हा त्यांना ते दोन साप दिसून आले. ते बघताच प्रवीण काळे त्यांनी लगेच सर्पमित्रांना कॉल केला. त्यानंतर संभोग पूर्ण झाल्यावर जसे ते दोन्ही साप एकमेकांपासून दूर जाऊ लागले तेव्हा सर्पमित्र सुकृत गोटसकर आणि सुशील गुप्ता यांनी या सापांना सुरक्षितरित्या पकडून स्नेक बॅगमध्ये बंद केले आणि लगेचच त्यांना त्यांच्या मुख्य अधिवासात म्हणजेच निसर्गामध्ये मुक्त केले.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.